नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयामध्ये परमनंट अशी भरती निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकी जे अलाउन्सेस आहेत ते देखील तुम्हाला ठिकाणी दिले जाणार आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातच हा जॉब असणार आहे आणि त्याहून महत्वाचं म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये जर तुम्हाला एक परमनंट जॉब पाहिजे असेल तर ही वॅकन्सी तुमच्यासाठी एक चांगली संधी असणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट मार्फत ज्युनियर ट्रान्सलेटर आणि इंटरप्रिटर या पदाच्या वॅकन्सी निघालेल्या आहे. एकूण दहा पदाच्या या वॅकन्सी असणार आहे. यामध्ये आठ पदे त्वरित तर दोन पदांची वेटिंग लिस्ट या ठिकाणी तयार केली जाणार आहे. यामध्ये एस एटीन स्केलनुसार एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहे ते देखील तुम्हाला ठिकाणी दिले जाणार आहे. ओपन कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी अठरा ते अडोतीस वर्ष तर बाकी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. यामध्ये हायकोर्ट गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठी कोणत्याही प्रकारची वयाची अट नसणार आहे. जर तुमची कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून इंग्लिश आणि मराठी या विषयासहित पदवी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये लॉ मधनं पदवी झालेल्या उमेदवारांसाठी विशेष प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, इंग्लिश आणि मराठी भाषेवरती तुमचं प्रभुत्व असणं आवश्यक असणार आहे. कम्प्युटर सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. कम्प्युटरचा कोर्स जर तुमचा झालेला असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. त्याचबरोबर तुम्ही भारताचे नागरिक असणं देखील आवश्यक असणार आहे. एक्झामिनेशनची स्कीम तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुमची शंभर मार्कची ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. यामध्ये तीस मार्क इंग्लिश ग्रामर, वीस मार्क एसे रायटिंग, दहा मार्क लेटर रायटिंग तर चाळीस mark English to Marathi translation वरती प्रश्न विचारण्यात येणार आहे. शंभर मार्कची ही एक्झाम असणार आहे. यामध्ये पन्नास मार्क मिळवल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस म्हणजे इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येणार आहे. इंटरव्ह्यू तुमचा या ठिकाणी वीस मार्कचा कंडक्ट केला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन एक्झाम तुमची मुंबई या ठिकाणी घेतली जाणार आहे, म्हणजे मुंबई हे तुमचं सेंटर असणार आहे. या बाबतीचं संपूर्ण अपडेट तुम्हाला W W W dot Bombay high court dot N I C dot in या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. ऑनलाईन एक्झामिनेशनला शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवण्यात येणार आहे. इंटरव्ह्यूला जाताना मित्रांनो तुम्हाला संपूर्ण जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते देखील घेऊन जायचे आहे, कारण त्याच वेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील केलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन ऍप्लिकेशन करताना तुम्हाला तुमचा जो ईमेल I D असेल, मोबाईल नंबर असेल त्याचे डिटेल अचूक भरायचे आहे, कारण याच ईमेल I D वरती आणि मोबाईल नंबर थ्रू तुमच्याशी कोर्टामार्फत कम्युनिकेशन केलं जाणार आहे.
सर्वप्रथम मित्रांनो, दहा पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. यामध्ये आठ पदे त्वरित भरली जाणार आहे, तर दोन पदांची वेटिंग लिस्ट या ठिकाणी तयार केली जाणार आहे आणि ही वेटिंग लिस्ट दोन वर्षासाठी व्हॅलिड असणार आहे. दोन वर्षामध्ये जर एखादं पद वॅकंट झालं किंवा कुणी जॉईन केलं नाही तर पुढची जे वेटिंग लिस्टचे उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी संधी दिली जाणार आहे. जॉईनिंग केल्यानंतर मित्रांनो, दोन वर्षाचे या ठिकाणी प्रोबेशन पिरियड असणार आहे. दोन वर्षामध्ये जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला या ठिकाणी परमनंट देखील केलं जाणार आहे. बाकी काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन कॅन्डिडेटसाठी दिले आहे, ते अप्लाय करण्याच्या अगोदर तुम्हाला डिटेलमध्ये वाचून घ्यायचे आहे. हे जे संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचे अपडेट घेऊ शकणार आहे किंवा अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, अप्लाय करताना सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशनसाठी पन्नास रुपये इतका रजिस्ट्रेशन फी तुम्हाला पे करायची आहे. रजिस्ट्रेशन फी जी आहे ती एस बी आय कलेक्ट द्वारे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पे करायची आहे. ती पे केल्यानंतर S B I collect reference number जो आहे तो तुम्हाला लिहून ठेवायचा आहे तुमच्याकडे आणि तो नंबर तुम्हाला अप्लिकेशन करते वेळी ज्या ठिकाणी विचारायला त्या ठिकाणी प्रोव्हाइड करायचा आहे. रजिस्ट्रेशन फी तुम्हाला एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्येच पे करणं अनिवार्य असणार आहे. ते देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. बाकी तुम्ही बघू शकता, फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असतील, ते अपलोड करताना कोणती काळजी या ठिकाणी घ्यायची, चाळीस केबी पेक्षा ते कमी असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अप्लिकेशन केल्यानंतर अप्लिकेशनची प्रिंटआउट घेऊन तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायचे आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता, रजिस्ट्रेशन जी फी आहे ही पन्नास रुपये असणार आहे. ही ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला एस बी आय कलेक्टद्वारे पे करायची आहे. मात्र यामध्ये दोन वेगवेगळ्या फी आहे. सर्वप्रथम तुमची रजिस्ट्रेशन फी असणार आहे आणि नंतर तुमची एक्झामिनेशन फी आहे. तर ह्या तुम्हाला गोंधळ जो आहे हा समजून घ्यायचा आहे. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला पन्नास रुपये रजिस्ट्रेशन फी भरायची आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचं अप्लिकेशन ज्या वेळेस हायकोर्टामार्फत याची पडताळणी करून म्हणजे स्क्रुटिनी करून शॉर्टलिस्ट करण्यात येईल त्यावेळी तुम्हाला सेपरेटली वेबसाईटवरती या संदर्भाचे अपडेट कळवण्यात येतील. आणि त्यानंतर ज्या मित्रांचं या ठिकाणी अप्लिकेशन शॉर्टलिस्ट केलं जाणार आहे, ज्या मित्रांना ऑनलाईन एक्झामला या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे, त्याच लोकांना या ठिकाणी एक्झामिनेशन फी भरायची आहे. एक्झामिनेशन फी किती असणार आहे या संदर्भाचा अपडेट देखील तुम्हाला वेळोवेळी वेबसाईटवरती दिलं जाणार आहे. त्यासाठी वेबसाईटला वेळोवेळी तुम्हाला चेक करायचं आहे. एक्झामिनेशन फी देखील तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच या ठिकाणी भरायची आहे. तर मित्रांनो, हा गोंधळ तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना रजिस्ट्रेशन फी भरायची पन्नास रुपये. एकदा की तुमचं अप्लिकेशन शॉर्टलिस्ट झालं आणि तुम्हाला ऑनलाईन एक्झामसाठी बोलावण्यात आलं तर तुम्हाला पुढची जी फी आहे एक्झामिनेशन फी ती भरायची आहे. म्हणजे ज्या उमेदवारांची ऑनलाईन एक्झामसाठी बोलावण्यात येणार आहे त्याच उमेदवारांनी या ठिकाणी एक्झामिनेशन फी भरायची आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, ऑनलाईन एक्झामिनेशनमध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला वायवा म्हणजेच इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येणार आहे. इंटरव्ह्यूला जाताना तुम्हाला संपूर्ण जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते घेऊन जायचे आहे, कारण त्याच वेळी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील होणार आहे. कोणकोणते डॉक्युमेंट असणार आहे त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात.
त्यानंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, जॉईन केल्यानंतर तुमच्या कोणकोणत्या रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ऑनलाईन ऍप्लिकेशन भरताना करताना तुम्हाला कोणकोणती काळजी घ्यायची त्याची इन्स्ट्रक्शन संपूर्ण या ठिकाणी दिली आहे, ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जसं मी सांगितलं, पन्नास रुपये एस बी आय कलेक्टद्वारे तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहे आणि तो जो S B I collect reference number आहे तो तुम्हाला जो मिळणार आहे तो तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म भरताना ज्या ठिकाणी विचारलेला आहे त्या ठिकाणी प्रोव्हाइड करायचा. बाकी ईमेल I D असेल, मोबाईल नंबर असेल, तुमचे काही जे डॉक्युमेंट असतील ते व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमची जी रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर कंप्लीट करायची आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ही तुमची शेवटची डेट असणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, जर फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.